लातूर तालुक्यातील रायवाडी येथील सरपंचाने व ग्रामसेवकाने बनविले खोटे आठ अ. सरपंच व ग्रामसेवक यांना खोटे आठ तयार केल्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. माझ्या स्वतःच आठ अ असताना माझ्या जागेवर दुसऱ्याचं बांधकाम तात्काळात बंद करण्यात यावे. ती जागा माझ्या ताब्यात देण्यात यावी. बांधकाम व आठ तयार करणाऱ्याच्या विरोधात तात्काळात गुन्हा दाखल करण्यात यावे. गटविकास अधिकारी व विस्ताराधिकारी यांना माझ्या आठ प्रमाणे माझी जागा माझ्या ताब्यात देण्यात यावी. मी रामकिसन काशीराम पवार आपल्या कार्यालयासमोर येणाऱ्या सत्तावीस तारखेला बेमुदत आमरण उपोषण करणार आहे.
सरपंच व ग्रामसेवक व माझे चुलत पुतणे व चुलत भाऊ माझ्या नावावर असलेली जागा हडपण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे सरपंच व ग्रामसेवक यांनी खोटा आठ तयार करून दिला असून माझ्यावर आमरण उपोषणाची वेळ आली आहे. म्हणून दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसपासून माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती समिती पुढे आमरण उपोषण करणार आहे. तरी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती यांनी खोटे आठ तयार करणाऱ्या योग्य ती कारवाई करून मला माझी जागा परत करण्यात यावी, तसेच अवैध बांधकाम बंद करण्यात यावे.